आजचा दिवस सर्व भारतीय क्रिकेट चाहत्यांसाठी खूपच खास आहे, कारण आज म्हणजेच 29 जून 2025 रोजी आपण ज्या ऐतिहासिक क्षणाची वाट पाहत होतो, त्या शानदार विजयाला आज एक वर्ष पूर्ण झालं आहे. हो मंडळी, बरोबर ओळखलं. 29 जून 2024 रोजी टीम इंडियाने 2024 T20 world cup जिंकून पुन्हा एकदा जगाला दाखवून दिलं होतं की भारतीय क्रिकेट अजूनही सर्वोच्च आहे. पण हा प्रवास सोपा नव्हता. समोर दिग्गज संघांचं आव्हान होतं. चला तर भारतीय संघाच्या त्या प्रवासावर एक नजर टाकूया. ग्रुप स्टेजमध्येच टीम इंडियाने कमाल केली. पहिल्या सामन्यामध्ये आयर्लंड संघावर सोपा विजय मिळवून या स्पर्धेचा श्री गणेशा केला. दुसऱ्या सामन्यामध्ये पारंपरिक प्रतिस्पर्धी पाकिस्तान संघाविरुद्ध थरारक विजय मिळवून, नंतर USA, Canada संघाविरुद्ध सहज विजय मिळवून सुपर 8 मध्ये प्रवेश केला. सुपर 8 मध्ये भारतीय संघाने पहिल्या सामन्यामध्ये अफगाणिस्तान संघाविरुद्ध 47 रनांनी, तर दुसऱ्या सामन्यामध्ये बांगलादेश संघाविरुद्ध 50 रनांनी विजय मिळवला. तर तिसऱ्या सामन्यामध्ये ऑस्ट्रेलियासारख्या बलाढ्य संघावर 24 रनांनी विजय मिळवत भारतीय संघाने सेमीफायनल मध्ये आपली जागा फिक्स केली. सेमीफायनल सामन्यामध्ये भारतीय संघासमोर आव्हान होतं दिग्गज इंग्लंड संघाचं. या सामन्यामध्ये कर्णधार रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव, हार्दिक पांड्या यांच्या खतरनाक खेळीच्या जोरावर भारतीय संघाने इंग्लंड संघाला विजयासाठी 172 रनांचं टार्गेट दिलं होतं. अक्षर पटेल, कुलदीप यादव यांच्या खतरनाक फिरकीपुढे इंग्लंड संघाच्या खेळाडूंनी अक्षरशः लोटांगण घातलं. भारतीय संघाने हा सामना तब्बल 68 रनांनी जिंकत फायनलमध्ये प्रवेश केला. आणि मग ती आली ऐतिहासिक फायनल, जिथे संपूर्ण देशाचे लक्ष रोहित शर्मा आणि टीम इंडियावर होतं. फायनलमध्ये रोहित शर्माने टॉस जिंकत प्रथम बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला. पण दुसऱ्याच ओव्हरमध्ये चौथ्या बॉलवर रोहित शर्मा अवघ्या 5 रन काढून आउट झाला, तर सहाव्या बॉलवर ऋषभ पंत 0 रनांवर आउट झाला. त्यानंतर आलेला सूर्यकुमार यादवही अवघ्या 4 रना काढून आउट झाला. भारतीय संघाची अवस्था 34 रन्सवर 3 आउट अशी झाली होती. पण त्यानंतर किंग कोहली 76 रन्स, अक्षर पटेल 47 रन्स यांनी खेळाची सूत्रे आपल्या हातात घेत भारतीय संघाला 176 रन्स पर्यंत मजल मारून दिली. त्यानंतर बॅटिंगला आलेल्या दक्षिण आफ्रिका संघाची अवस्था भारतीय गोलंदाजांनी तिसऱ्या ओव्हरमध्येच 2 बाद 12 अशी केली. आता वाटलं भारतीय संघ हा सामना सहज जिंकेल, पण त्यानंतर डिकॉक 39 रन, स्टब्स 31 run, Klaasen 52 runs यांनी चांगली बॅटिंग करत सामना दक्षिण आफ्रिकेच्या बाजूने फिरवला. शेवटच्या काही षटकांमध्ये सामना अतिशय टाईट झाला. दक्षिण आफ्रिका संघाला 30 बॉलमध्ये अवघ्या 30 रन्सची आवश्यकता होती. पण 16व्या ओव्हरमध्ये भारतीय संघाचा हुकमी एक्का संकटमोचक जसप्रीत बुमराह बॉलिंगसाठी आला. समोर हेनरी क्लासेन, डेव्हिड मिलर ही जोडी असून सुद्धा त्याने त्याच्या या ओव्हरमध्ये फक्त 4 रन्स देत सामना टाईट केला. पुढच्या 17व्या ओव्हरमध्ये हार्दिक पांड्याने पहिल्याच बॉलवर डेंजर क्लासेनला आउट केलं व या ओव्हरमध्ये फक्त 4 रन्स दिल्या. 18व्या ओव्हरमध्ये पुन्हा एकदा जसप्रीत बुमराह बॉलिंगसाठी आला. त्याने या ओव्हरमध्ये मार्को जेसनला आउट करत अवघ्या 2 रन्स दिल्या. त्यानंतर 19व्या ओव्हरमध्ये अर्शदीप सिंगने अवघ्या 4 रन्स देत सामना भारतीय संघाकडे झुकवला. आता शेवटच्या ओव्हरसाठी कर्णधार रोहित शर्माने बॉल हा हार्दिक पांड्याच्या हातात दिला. दक्षिण आफ्रिका संघाला 6 बॉलमध्ये 16 रन्सची आवश्यकता होती. पहिल्या बॉलवर हार्दिक पांड्याने डेंजर डेव्हिड मिलरला आउट केलं. सूर्यकुमार यादवने लॉंग ऑफवर धावत जाऊन एक अविश्वसनीय अप्रतिम असा कॅच घेतला व भारतीय संघाला विजयाच्या अगदी जवळ नेऊन ठेवलं. शेवटच्या ओव्हरमध्ये हार्दिक पांड्याने 8 रन्स देत 2 विकेट घेत भारतीय संघाला अंतिम सामन्यामध्ये विजय मिळवून दिला. आपल्या खेळाडूंचा आत्मविश्वास, अनुभव, जिगर यामुळे या सामन्यामध्ये भारतीय संघाला विजय मिळाला आणि पुन्हा एकदा भारतीय संघ वर्ल्ड चॅम्पियन झाला. या सामन्यामध्ये 59 बॉल्समध्ये 76 रन्सची खेळी करणारा विराट कोहली हा प्लेअर ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. तर संपूर्ण सिरीजमध्ये 15 विकेट्स घेणारा जसप्रीत बुमराह हा प्लेअर ऑफ the series या पुरस्काराचा मानकरी ठरला. मंडळी, त्या क्षणांची आठवण झाली की आजही अंगावर काटा येतो. तो फटाक्यांचा आवाज, जल्लोष, नाचगाणी, संपूर्ण देशाने त्या दिवशी साजरा केलेला विजयोत्सव आजही आठवतं. तो दिवस भारतीय क्रिकेटच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी कोरला गेला. आज त्या ऐतिहासिक विजयाला एक वर्ष पूर्ण झालं, पण त्या आठवणी अजूनही जशाच्या तशा ताज्या आहेत. त्या रात्रीच्या आनंदाच्या लाटा अजूनही आपल्याला भारावून टाकतात. मंडळी, तुम्हाला काय वाटतं? त्या वर्ल्ड कप प्रवासामधील तुमचा आवडता सामना कोणता होता? कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच आपल्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.